हाय, मी अस्मिता. आज आपण अतिशय पौष्टिक आणि पचायला हलक्या अशा मुगडाळीपासून दोन नाश्त्याचे सोपे पदार्थ करणार आहोत. तर इथे मी अर्धी वाटी मुगडाळ घेतलेली आहे. मुगडाळ आधी स्वच्छ धुवून घेऊयात. मी इथे मेजरिंग कप घेतलेला आहे, पण याऐवजी तुम्ही घरातली कुठलीही वाटी माप म्हणून घेऊ शकता. तर इथे मुगडाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये पाणी घालते आणि साधारण तीन तासासाठी ही मुगडाळ आपल्याला छान भिजवून घ्यायची आहे. मुगडाळ पटकन भिजते, त्यामुळे खूप अगदी पाच सहा तास भिजवायची नाही, तीन तासात मुगडाळ अगदी छान भिजते. एका दुसऱ्या बाउलमध्ये मी एक कपभर नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये साधारण अर्धा ते पाऊण कप पाणी घालते आणि पीठ आपण भिजवून घेऊयात. अतिशय पौष्टिक असणारी नाचणी बऱ्याचदा आपली खाल्ली जात नाही. नाचणीमध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असतं, लोह असतं, पोटॅशियम असतं, फॉस्फरस असतं, भरपूर फायबर्स असतात. त्यामुळे असे नाचणीचे वेगवेगळे पदार्थ केले की त्यानिमित्ताने नाचणी आपल्या पोटात जाते. हे मला अजून बरंच घट्ट वाटते, त्यामुळे अजून अर्धा कप पाणी मी यामध्ये घालून घेते आणि आपण हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं हे नाचणीचं पीठ तयार झालेलं आहे. मुगाची डाळ भिजवून साधारण तीन तास झालेले आहेत. डाळ ही अगदी व्यवस्थित भिजलेली आहे. डाळीतलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे आणि हे मिक्सरच्या भांड्यात घालून आता डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. या डाळीमध्ये मी आता थोडी कढीपत्त्याची पानं घालून घेते, एक हिरवी मिरची घालून घेते. डार्क कलरची हिरवी मिरची आहे म्हणून मी एकच मिरची घेतलेली आहे. यामध्ये एक चमचाभर जिरं घालून घेते, सात आठ लसणाच्या पाकळ्या घालून घेते आणि हे आपण थोडं पाणी घालून अगदी छान बारीक वाटून घेऊयात. तर मुगाची डाळ मी इथे अगदी छान बारीक होईपर्यंत वाटून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण जे नाचणीचं पीठ केलेलं आहे ते घालून घेऊयात आणि मिक्सरमधून एकदा फिरवून घेऊयात, म्हणजे दोन्ही गोष्टी अगदी छान मिक्स होतील. तर मुगाची डाळ आणि नाचणी अशा दोन्ही पौष्टिक गोष्टींचं असं हे आपण पीठ करून घेतलेलं आहे. याचे आपण मस्त कुरकुरीत असे डोसे करणार आहोत. तर आपल्याला साधारण अशीच कन्सिस्टन्सी हवी आहे, खूप पातळ नाही आणि खूप घट्टही नाही. यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं डोस्याचं बॅटर तयार झालेलं आहे. गॅसवर मी एक तवा ठेवला आहे. तव्यावर एक चमचाभर तेल घालून घेते. तेल अगदी व्यवस्थित पसरवून घेऊयात आणि आपण तवा सेट करून घेऊयात. आता तवा अगदी व्यवस्थित तापलेला आहे. पीठ घालताना तव्याचं टेम्परेचर नेहमी कमी असावं म्हणून यावर पाण्याचा हपका मारून घेऊ आणि तव्याचं टेम्परेचर कमी करून घेऊ. एकदा व्यवस्थित तवा पुसून घेऊयात. आता तवा छान सेट झाल्यावर यावर एक चमचाभर पीठ घालून घेऊयात. अगदी हलक्या हाताने छान गोलाकार पातळसर पसरवून घेऊयात.
कडेनी एक चमचाभर तेल घालून घेते, वरही थोडंसं तेल घालून घेऊ आणि आता यावर झाकण ठेवून गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून डोसा खालच्या बाजूने छान कुरकुरीत होईपर्यंत होऊ देऊया. साधारण दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. वरून डोसा अगदी छान कोरडा झालेला दिसतोय. आता आपण चेक करूया खालच्या बाजूने डोसा छान झाला आहे का, तर खालूनही डोसा छान कुरकुरीत झालेला दिसतोय. डोसा आपण उलटवणार नाही आहोत, एकाच बाजूने करून घेणार आहोत. तर इथे आपला अगदी पौष्टिक असा नाचणी आणि मुगाच्या डाळीचा डोसा तयार झालेला आहे. हा डोसा तुम्ही नारळाच्या चटणीबरोबर, सॉसबरोबर खाऊ शकता. डोसा करताना आपण पीठ अजिबात आंबवून घेतलेलं नाही आहे, तरी हा डोसा अगदी मस्त कुरकुरीत होतो आणि पचायलाही अगदी हलका आहे, पौष्टिक आहे, त्यामुळे नाश्त्यासाठी करायला अगदी मस्त ऑप्शन आहे. हा थोडा वेगळा मस्त कुरकुरीत आणि healthy dosa नक्की करून बघा. लगेच वळूया दुसऱ्या रेसिपीकडे, पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी कुठले नवीन व्हिडिओ टाकले की तुम्हाला लगेच कळतील. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. तर आज आपण अतिशय पौष्टिक, पटकन करता येणारा सोपा असा मुगाच्या डाळीचा ढोकळा करणार आहोत. तर इथे मी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ आपल्याला अगदी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मुगाच्या डाळीचा ढोकळा पौष्टिक तर आहे, शिवाय पचायलाही हलका आहे आणि चवीलाही छान लागतो. इथे डाळ मी अगदी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यात पाणी घालते आणि डाळ आपल्याला तीन तासासाठी भिजत ठेवायची आहे, म्हणजे डाळ अगदी छान भिजते. तर साधारण तीन तास डाळ इथे भिजवून घेतलेली आहे. डाळ अगदी व्यवस्थित भिजलेली आहे. आता याचा आपण ढोकळा करायला घेऊया, पण त्यापूर्वी ज्या ताटामध्ये आपल्याला ढोकळा करायचा आहे त्या ताटाला आपण व्यवस्थित तेल लावून ग्रीस करून घेऊया. आता इथे मी स्टीमरचं ताट घेतलेलं आहे, पण याऐवजी तुम्ही कुठलेही एखादं पसरट ताट घेऊ शकता किंवा कुकरचा डबा घेऊ शकता. फक्त त्याला सुरुवातीलाच तेल लावून अगदी व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे ढोकळा अगदी पटकन सुटतो. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण भिजवलेली डाळ घालून घेऊया. डाळ आणि तांदूळ भिजवून ढोकळा कसा करायचा याची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जरूर चेक करा. तोही ढोकळा खूप छान होतो. आता या डाळीमध्ये आपण वाटतानाच एक हिरवी मिरची घालून घेऊ, एक इंच आलं असं पीसेस करून घालून घेऊ, दोन चमचे लिंबाचा रस घालून घेऊ. आता यात थोडं पाणी घालून हे छान बारीक वाटून घेऊया. तर इथे मी डाळ वाटून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण दोन चमचे रवा घालून घेऊया. असा ढोकळ्यामध्ये थोडा रवा घातला की ढोकळ्याला छान रवाळ टेक्स्चर येतं. आता यामध्ये थोडी साखर घालून घेऊया, चवीपुरता मीठ घालून घेऊया आणि मिक्सरमधून फिरवून घेऊया. तर इथे आपलं ढोकळ्याचं मिक्सचर तयार झालेलं आहे, अगदी छान बारीक वाटून घेतलेलं आहे.
तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ढोकळा वाफवायला ठेवायच्या आधी पाणी छान उकळलेलं असलं पाहिजे. म्हणूनच गॅसवर मी एका स्टीमरमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता या मिश्रणात आपण थोडी हळद घालून घेऊ, एक चमचाभर तेल घालून घेते आणि साधारण दोन एक मिनिट तरी आपण हे छान फेटून घेऊयात. कुठलीही गोष्ट वाफवायच्या आधी छान फेटून घेतली की मस्त हलकी होते, म्हणूनच आपण दोन एक मिनिट छान फेटून घेऊयात. आता हे छान फेटून झालेलं आहे. आता यामध्ये मी एक टीस्पून म्हणजे हे एक पाऊच इनो घालून घेते. इथे मी प्लेन इनो घेतलेला आहे, कुठल्याही फ्लेवरचं इनो घेतलेलं नाही, शक्यतो प्लेन इनोच घ्यायचं. आता ही शेवटची प्रोसेस जरा फास्ट करायची. गॅसवर पाणी उकळलेलं असलं पाहिजे आणि हे इनो संपूर्ण पिठामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इनोचा प्रत्येक कण पिठाला अगदी व्यवस्थित लागला पाहिजे. इनो टाकल्या टाकल्या पीठ अगदी लगेच हलकं होतं. तर इथे आपण संपूर्ण इनो व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता ज्या ताटाला आपण तेल लावून ग्रीस करून घेतलेलं आहे त्या ताटामध्ये हे मिश्रण आपण काढून घेऊया. थोडं एकदा टॅप करून घेऊया म्हणजे मिश्रण सगळीकडे व्यवस्थित पसरलं जाईल. इथे पाण्यालाही छान उकळी आलेली आहे. यामध्ये हे ताट ठेवून देऊया. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हा ढोकळा आपल्याला पंधरा ते वीस मिनिट वाफवून घ्यायचा आहे. आता यावर मी झाकण ठेवते. ढोकळा वाफवला जातोय तोपर्यंत आपण ढोकळ्याची फोडणी करून घेऊया. एका छोट्या कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घेऊया. तेल छान तापलं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की यामध्ये दोन मिरच्या मधून चिरून घेतलेल्या आहेत त्या घालून घेते. आता यामध्ये थोडी कढीपत्त्याची पानं घालून घेऊ. फोडणीचा मस्त खमंग सुगंध यायला लागलेला आहे. आता यामध्ये पाव चमचा हिंग घालून घेऊ आणि आता यामध्ये मी पाऊण वाटी पाणी घालून घेते. आमच्याकडे ढोकळा थोडा गोड आवडतो म्हणून यामध्ये मी दोन चमचे साखर घालते आहे. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. एक चमचाभर लिंबाचा रस घालून घेऊ आणि अगदी थोडंसं मीठ घालून घेऊ. मीठ आपण ढोकळ्यात घातलेलं आहे त्यामुळे थोडंसं चवीपुरता मीठ घालून घेऊ. पाण्याला उकळी आलेली आहे, गॅस बंद करते आणि इथे आपली फोडणी तयार झालेली आहे. तर इथे पंधरा मिनिट झालेले आहे. ढोकळा अगदी व्यवस्थित वाफवला गेलेला आहे. आता यामध्ये टूथपिक घालून बघते. टूथपिक अगदी कोरडी आलेली आहे म्हणजे ढोकळा आतपर्यंत व्यवस्थित शिजलेला आहे. आता हे ताट आपण बाहेर काढू आणि थोडा वेळ गार होऊ देऊया. तर इथे ढोकळा व्यवस्थित गार झालेला आहे. खूप अगदी गरम गरम असताना ढोकळा काढायची घाई करायची नाही, नाही तर मग ढोकळा काढतानाच तुटू शकतो. सुरीने अशा कडा सोडवून घ्यायच्या म्हणजे ढोकळा पटकन सुटतो.
आता एका दुसऱ्या ताटात हा ढोकळा आपण काढून घेऊया. तर तेल लावल्यामुळे ढोकळा अगदी पटकन व्यवस्थित निघालेला आहे आणि तुम्ही बघू शकता ढोकळ्याला अगदी मस्त जाळी आलेली आहे. ढोकळा छान हलका झालेला आहे. तर ढोकळा आपण कट करून घेऊया. मी थोड्या छोट्या पीसेसमध्येच कट करून घेते आहे. तुम्हाला वाटलं तुम्ही थोड्या मोठ्या पीसेसमध्ये कट करून घेऊ शकता. एक वाटी मुगाच्या डाळीचे अगदी भरपूर ढोकळे होतात. आता आपण जे फोडणीचं पाणी केलेलं आहे ते यावर आपल्याला घालून घ्यायचं आहे. म्हणूनच ढोकळे व्यवस्थित मोकळे करून घेऊ, म्हणजे फोडणीचं पाणी आतपर्यंत व्यवस्थित जाईल. आता आपण जे फोडणीचं पाणी करून घेतलं आहे ते वरून घालून घेऊया. असं वरून फोडणीचं पाणी घालून घेतलं की ढोकळा आतपर्यंत छान ओलसर होतो, अजिबात कोरडा होत नाही आणि खाताना अजिबात घशात बसत नाही. सगळ्यात शेवटी वरून थोडी कोथिंबीर घालून घेऊया. तर असा हा अगदी मस्त हेल्दी, खायला हलका, पचायला हलका असा ढोकळा तयार झालेला आहे. तुम्ही जाळी बघू शकता, मस्त जाळीदार ढोकळा झालेला आहे. चवीला अतिशय सुरेख लागतो. एकदा तरी या पद्धतीने हा मुगाचा ढोकळा करून बघा, नक्की आवडेल. आज आपण अतिशय हलके फुलके, पौष्टिक, मऊ लुसलुशीत असे मुगाच्या डाळीचे ढोकळे केले आणि नाचणीचं पीठ आणि मुगाच्या डाळीचा डोसा केला. या दोन्ही पदार्थांपैकी एक तरी पदार्थ तुम्हाला आवडला असेल तर जरूर कमेंट्स करून कळवा, कारण तुमच्या कमेंट्स वाचल्या की नवीन नवीन छान छान पदार्थ तुम्हाला दाखवायला प्रोत्साहन मिळतं. व्हिडिओला लाईक करणं, कमेंट करणं अगदी निःशुल्क आहे. त्यामुळे या व्हिडिओमधून तुम्हाला काही शिकायला मिळालं असेल तर जरूर एखादी कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.